आपण अध्याय निष्पत्ती क्रमांक सात पॉईंट चारशे पंधरा सतरा दशांश चारशे पंधरा ही अध्याय निष्पत्ती बघणार आहोत. या अध्याय निष्पत्तीमध्ये आपल्याला कोन, रेषाखंड आणि वर्तुळ या तिघांची एकरूपता बघायची आहे. तर ती कशी ओळखायची, या तिघांची ओळख एकरूपता ओळखायची असेल तर ती कशी ओळखायची हे आपण पाहूया. पहा, इथे फळ्यावर आपण काही कोन काढलेले आहेत. हे जे कोन आहेत त्या कोनाची मापं, काही कोनांची मापं सारखी आहेत आणि काही कोनांची मापं वेगवेगळी आहेत. मग आपल्याला कोनाची एकरूपता बघत असताना आपण एकरूप म्हणजे काय तर सारखे. कोनाची एकरूपता कशी ओळखायची, मग दिलेले दोन कोनाचे माप जर सारखेच असेल तर ते दोन कोन काय असतात, एकरूप असतात असं आपण म्हणू शकतो. तर मी प्रश्न विचारते, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. पहा, इथे S P M, S P M कोन एस पी एम चं माप किती आहे, चाळीस अंश आहे, बरोबर आहे. मग या एस पी एम चं चाळीस माप आहे तर दुसऱ्या कोणत्या कोनाचं माप चाळीस अंश आहे, P Q R.
P Q R.
गोंधळ नाही करायचा आहे, एकेकानं उत्तर द्यायचं आहे, हात फक्त हात वर करायचे. हं? पी क्यू आर चे माप किती आहे, चाळीस अंश आहे. इथे एस पी एम चं माप चाळीस अंश आहे, म्हणून कोन एस पी एम एकरूप कोन पी क्यू आर असं आपण लिहू शकतो, बरोबर आहे. माप कोन एस पी एम चं माप किती आहे, चाळीस अंश आहे आणि पी क्यू आर चं माप किती आहे, चाळीस अंश आहेत. म्हणून एवढ्या कोनांमध्ये किती कोन दिलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा कोनांमध्ये चाळीस अंशाशी तंतोतंत जुळणारा कोन कोणता आहे, S P P Q R. म्हणजे एस पी एम सोबत तंतोतंत जुळणारा कोन कसा आहे, कोणता आहे, पी क्यू आर. म्हणून आपण काय म्हटलेलं आहे, एस पी एम एकरूप कोन पी क्यू आर. आता इथे दुसरा कोन दिलेला आहे आर टी एस, याचं माप शंभर अंश आहे. दिलेल्या कोनांपैकी शंभर अंशाचा कोन आहे का इथे, नाही. इथे नव्वद अंशाचा कोन दिलेला आहे. एस आर I हा नव्वद अंशाचा कोन आहे. नव्वद अंशाचं माप आहे का याच्यामध्ये दिलेल्यापैकी, नाही. त्यामुळे नव्वद अंशाशी एकरूप असलेला कोन दिलेल्या उदाहरणामध्ये नाही असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर एल एम एन चं माप पंचावन्न अंश आहे आणि एक्स वाय झेड चं माप किती आहे, पंचावन्न अंश आहे. म्हणून एल एम एन आणि कोन एक्स वाय झेड हे दोन्ही कोन एकरूप आहे असं आपण म्हणू शकतो का, म्हणू शकतो. म्हणून कोन एल एम एन हे एकरूपतेचे चिन्ह आहे. हे चिन्ह वापरून आपण दोन्ही कोन एकरूप आहे असं आपण दाखवत आहोत. एक्स वाय झेड हे दोन्ही कोन एकरूप आहेत. हे कशाने दाखवलं आपण? या एकरूपतेच्या चिन्हानं. नाहीतर आपल्याला दरवेळेस एकरूप असं लिहावं लागलं असतं. गणितामध्ये एकरूप या शब्दासाठी बरोबरच्या वर उलटा आडवा यस म्हटलं तरी चालते. हे असं चिन्ह आहे. हे चिन्ह वापरून एकरूपतेचं साईन आपण देऊ शकतो. कळालं तुम्हाला? ठीक आहे. एक कोन तयार करते. हा जो कोन तयार झालेला आहे या कोनाशी तंतोतंत जुळणारा कोन अजून किती वाजता होईल?
दोन वाजून पंचवीस मिनिट.
आता किती वाजले इथं? सहा वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत. सहा वाजून पंधरा मिनिटांनी जो कोन तयार झालेला आहे त्या कोनाला काय म्हणतो आपण? काटकोन. आहे ना, इथं काटकोन तयार झाला ना, म्हणजे नव्वद अंशाचा कोन तयार झालेला आहे. तर मला याच्यामध्ये नव्वद अंश अजून कोन किती वाजता याच्यामध्ये कोन तयार होईल? असाच कोन किती वाजता तयार होईल? याच्याशी एकरूप असलेला कोन कोण करून दाखवते? बागेश्री. सहा वाजून पंधरा मिनिटांनी जो कोन तयार झालेला आहे तशाच प्रकारचा कोन आपल्याला अजून किती वाजता तयार होईल हे दाखवायचं आहे. म्हणजे या कोनाशी एकरूप कोन आपल्याला दाखवायचा आहे. ठीक आहे. चार वाजून पाच मिनिटांनी सुद्धा हा कोन तयार होईल, बरोबर आहे. अजून सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुद्धा पहा, हा जो कोन आहे जर आपण याला उलट धरला असं तर याच प्रकारे काय होईल, इथे काटकोन तयार झालेला दिसेल आपल्याला. ठीक आहे. यानंतर आपल्याला रेषाखंडाची एकरूपता बघायची. थोडं पॉज कर, स्टार्ट. आता आपण रेषाखंडाची एकरूपता बघणार आहोत. रेषाखंडाची इथे काही रेषाखंड दिलेली आहेत, त्यांना आपण नावं देऊन घेऊया. A B, P Q, C D, S T, M N आणि ओ क्यू. हे काय दिले आपण रेषाखंडांना नावं देऊन घेतले. आता आपल्याला रेषाखंडाची एकरूपता बघायची आहे. रेषाखंडाची एकरूपता कशी बघणार? मग आपण ह्या कर्कटकाच्या साहाय्यानं बघू शकतो. प्रत्येक वेळी पट्टीच्या साहाय्यानं प्रत्येक रेषाखंड मोजण्यापेक्षा या रेषाखंडाची माप लांबी किती आहे हे आपण कर्कटकाच्या दोन्ही टोकाच्या आधारे बघणार आहोत. आता एक टोक ए वर ठेवला आणि दुसरं टोक बी वर ठेवलं. आता ए बी या रेषाखंडाची लांबी एवढी आहे. आता याच लांबीसोबत दुसरे कोणते रेषाखंड जुळतात ते पाहूया.
पी क्यू जुळतोय का?
नाही.
नाही. एस टी जुळतोय का?
नाही.
सी डी जुळाला का?
हा.
जुळाला. म्हणजेच ए बी च्या मापासोबत तंतोतंत जुळणारा रेषाखंड कोणता आहे?
सी.
म्हणून ए बी रेख ए बी असं म्हणू शकतो आपण. रेख ए बी एकरूप रेख सी डी या रेखासोबत हा रेख एकरूप आहे. आता दुसरा रेख बघा, पी क्यू. पी क्यू या रेषाखंडासोबत सी डी मॅच व्हायलाय का?
नाही.
नाही. एस टी मॅच व्हायलाय का?
नाही.
एस टीचं माप आणि सी डीचं पी क्यूचं माप सारखं आहे का? नाही.
नाही.
ओ क्यूचं माप सारखं निघालं.
हो.
यावरून आपण काय म्हणू शकतो मग? म्हणून रेख पी क्यू एकरूप रेख ओ क्यू. काय अवघड आहे का? आता कोणते कोणते रेषाखंड राहिले? एस टी एस टी बरोबर कोणता रेषाखंड एकरूप आहे का पाहू. एस टी सोबत आता ए बी ए बी आणि सी डी, पी क्यू आणि ओ क्यू हे तर कॅन्सल झाले, आपल्याला मोजून वेळ वाया घालवायचा नाहीये त्याच्यामध्ये. मग एम एन मोजून बघितला तर एस टी सोबत एम एन मॅच होत नाहीये, म्हणजे त्याचं माप आणि याचं माप जुळत नाहीये, म्हणून हे दोन्ही रेषाखंड एकरूप आहेत का? नाही, ते दोन्ही रेषाखंड एकरूप नाहीत असं आपण म्हणू शकतो. रेषाखंडाची एकरूपता कशी ओळखायची समजलं तुम्हाला? रेषाखंड एकरूप आहेत असं आपण केव्हा म्हणतो मग? जेव्हा दिलेले दोन्ही रेषाखंडाची माप तंतोतंत जुळतात एकमेकांशी, तेव्हा ते दोन्ही रेषाखंड कसे असतात? एकरूप असतात. राहील लक्षात?
हो.
छान. यानंतर आपण आता वर्तुळाची एकरूपता कशी ओळखायची ते बघणार आहोत. वर्तुळाची एकरूपता मोजायची असेल तर आपल्याला सगळ्यात सोपं म्हणजे दिलेल्या वर्तुळाच्या त्रिज्या, दोन वर्तुळाच्या त्रिज्या जर समान असतील तर ते वर्तुळ समान आहेत किंवा एकरूप आहेत असं म्हणू शकतो आपण. पण जर त्रिज्या माहीत नाही आणि दोन वर्तुळ किंवा काही वर्तुळ दिलेली आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला वर्तुळाची दिलेले दोन्ही वर्तुळ एकरूप आहेत की नाहीत हे कसं ओळखता येणार मग? तर आपण हे बांगड्याच्या उदाहरणावरून घेऊया. पहा, इथे काही बांगड्या आहेत माझ्याकडे. आता ही एक वर बांगडी वर्तुळच आहे आणि ही बांगडी सुद्धा काय आहे?
वर्तुळच आहे. आता ही बांगडी सुद्धा काय आहे? वर्तुळच आहे. मग हे दोन्ही वर्तुळ एकरूप आहेत का हे बघायचं असेल तर ते काय करायचे आपण? जर कागदावर बघायचं असेल तर पहिला वर्तुळ कट करायचा, दुसऱ्या वर्तुळावर ठेवायचा. म्हणजे ते दोन्ही वर्तुळ जर तंतोतंत जुळाले तर ते दोन्ही वर्तुळ एकरूप आहेत असं आपण म्हणू शकतो. आता इथे पहा, हे जे दोन बांगड्या आहेत ह्या दोन बांगड्याची मी जोडल्या, दोन बांगड्या एकमेकीवर जोडल्या. जोडल्यानंतर हिरवी बांगडी जी आहे ती ती काय आहे? छोटी आहे. आणि ही जी गोल्डन कलरची बांगडी आहे या गोल्डन कलरच्या बांगडीचा जो व्यास आहे तो थोडासा मोठा आहे, आहे की नाही? तुझी बांगडी बघू. आता ही एक बांगडी आहे आणि ही एक बांगडी आहे. आता हे दोन्ही बांगड्या एकरूप एकसारख्या आहेत की नाहीत किंवा एकरूप आहेत की नाही हे ओळखायचं असेल तर एकमेकांना जोडायचं. आता पहा, हे दोन्ही बांगड्या एक एकरूप आहेत का?
नाही.
नाही. ही बांगडी छोटी आहे, ही बांगडी मोठी आहे, म्हणजे हा वर्तुळ छोटा आहे आणि हा वर्तुळ मोठा आहे. आता दुसरी जर हिरवी बांगडी मी याला जोडली तर दोन्हीही काय झाल्या? एकमेकींना तंतोतंत जुळाल्या, म्हणजे हे दोन्ही वर्तुळ काय आहे? एकरूप आहे असं आपण म्हणू शकतो. समजलं?
हो.
नक्की? जर काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता.
ही बांगडी.